नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशी निमित्ताने मी तुम्हाला उपवासाची आलू चाट तयार करून दाखवणार आहे. ज्याप्रमाणे साधी आलू चाट असते तशाचप्रमाणे आहे, पण थोडासा फरक आहे याच्यामध्ये. तरी पण छान असा पोटभरीचा नाश्ता मी तुम्हाला आलू चाट किंवा मग तुम्ही याला रगडा पॅटीस म्हणू शकता, आलू टिक्की म्हणू शकता, तर मी तुम्हाला हा तयार करून दाखवणार आहे. आणि या एकादशी निमित्त तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलवर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर चला करूया रेसिपीला सुरुवात.
तर इथे मी सुरुवातीला आलू उकळून
करून घेतलेले आहेत आणि थोडे गरमच आहेत बघा, साल काढून घेतलेलं आहे. थोड्याशा प्रमाणात मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. तर हे सगळे आलू असे मॅश करून घ्यायचे, हाताने अशी करून घेतली मी. तर थोडंसं याच्यामध्ये तिखट घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी साधा इथे उपवासच आहे म्हणून जास्त काही इथे कोथिंबीर वगैरे टाकणार नाही आहे. तर इथे मी शिंगाळ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मार्केटमध्ये अवेलेबल असतं. जर तुम्हाला शिंगाळ्याचं पीठ मिळालं नाही तर तुम्ही इथे साबुदाणा थोडासा गरम करून मिक्सरला चांगली पावडर करून घ्यायची, तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. म्हणजे घरच्या साहित्यांमध्ये हे आलू चाट तयार होऊ शकते. तर बघा मी थोडंसंच इथे शिंगाळ्याचं पीठ घातलेलं आहे आणि आता असंच हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. जेवढं लागेल तेवढं टाकायचं आहे. शिंगाळ्याचं पीठ थोडं कमी जास्त लागू शकतं, दोन तीन चम्मचसुद्धा लागू शकतं. तर इथे मी आता थोडंसं इथे जो आलू चाटमध्ये जो रगडा वापरतात तो करून दाखवते, एकदम सोपा आहे. तर इथे थोडंसं कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही वेगळ्या प्रकारे सुद्धा हा रगडा तयार करू शकता, पण अगदी झटपट सोप्या साहित्यांमध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा आता इथे मी जिरं झालेलं आहे आणि कढीपत्तासुद्धा झालेला आहे. तर थोडंसं तिखट घालायचं आहे याच्यामध्ये आणि चवीला मीठ घालायचं आहे. आणि तिखट मीठ घातल्यानंतर लगेचच इथे पाणी घालून घ्यायचं आहे, नाहीतर तिखट जे आहे तेलामध्ये करपून जाईल. बघा तिखट आणि मीठ घातल्यानंतर मी लगेचच इथे पाणी घातलेलं आहे. तर बघा हे पाणी आता चांगलं उकळू द्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये लागत असेल तेवढं तुम्ही इथे करू शकता हा रगडा. तर इथे आपण आता चांगली उकळी आलेली आहे. बघा उकळी आल्यानंतर उकळी येऊ द्यायची आहे चांगली, कमी गॅसवर ठेवायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मी हा शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे इथे ह्या रगड्यासाठी. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नसेल वापरायचा तर तुम्ही आलू जो उकडलेले आलू असतात तेच थोडे थोडे मॅश करून किंवा छोटे छोटे तुकडे करून तुम्ही या याच्या रशामध्ये ह्या टाकू शकता, म्हणजे त्या तो सुद्धा रगडा तयार होईल. पण मी इथे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे कारण आलूची टिक्की आहे आणि आलूचाच वापर झालेला आहे, म्हणून मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर तुम्हाला थो शेंगदाण्याचा कूट जास्त टाकायचा नाही आहे, नाहीतर खूप जास्त घट्ट होऊन जाईल. तर मी थोडासा ठेवलेला आहे बाजूला आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि इथे कूट टाकल्यानंतर लगेचच उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे, नाहीतर मग घट्ट होऊन जाईल. तर आता इथे मी आपण इथे आलू टिक्की तयार करूया. तर असे आलूचे हे टी जे मी मिश्रण तयार केलं होतं त्याचं असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि हे जे थोडंसं शिंगाळ्याचं पीठ होतं त्याच्यामध्ये असं टॅप करून घेते, म्हणजे छान अशी कोटिंग येईल आपल्या आलूच्या टिक्कीला. आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे शॅलो फ्रायसुद्धा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा मग असं तेलामध्ये सुद्धा काढू शकता. तर बघा, कमी गॅसवरच ठेवायचं आहे आणि अशी आलूची टिक्की ज्याप्रमाणे आपण करतो त्याचप्रमाणे इथे ही टिक्की तयार करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे अगदी सोपी आहे आणि लवकरसुद्धा होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही आणि पटकनच हे तळूनसुद्धा होतात अशा प्रकारे. तर बघा, हे असे मी इथे घालून घेतले आहे, जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे इथे टाकून घ्यायचे आहे. आणि दोन्ही बाजूनी छान असे खमंग छान असे तांबूस रंगाचे होतपर्यंत याला असे परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे तेलामध्ये. शॅलो फ्राय करायला थोडा वेळ भरपूर लागतो आणि तर अशा प्रकारे जर तुम्ही तेलामध्ये असे डीप फ्राय केले तरी छान असे मस्त शिजतात आणि छानसुद्धा लागतात. आणि मेन म्हणजे हे तेलसुद्धा पीत नाही असे, कारण याच्यामध्ये शिंगाळ्याचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही साबुदाण्याचं पीठ टाकलं तरी पण इथे चांगलं चांगलं होईल आणि कुरकुरीतसुद्धा होतील साबुदाण्याच्या पिठाने. तर बघा, छान अशी ही आलू टिक्की तयार झालेली आहे. याचप्रमाणे मी सगळ्या आलू टिक्क्या तयार करून घेतल्या. बघा, पाच सहा आलू टिक्क्या झालेल्या आहेत. तर आता इथे मी खजूर आणि चिंचेची चटणीसुद्धा करून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या आणि ची पेस्ट करून तयार करून घेतलेली आहे. आणि माझ्याकडे इथे आलूचा किस होता, तो थोडासा वेगळाच झाला होता, पण त्यालाच मी तळून घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. जर आलूचा किस नसेल तर तुम्ही डायरेक्ट आलूचा किस करू शकता, तर आणि तोही नसेल तर तुम्ही साधे आलू चिप्स आहेत ते असे तळून घ्या आणि बारीक करून घ्या, ते असे थोडे थोडे मोठे मोठे तुकडे ठेवून ते सुद्धा चालेल. तर आता ह्या प्लेटमध्ये मी काय केलं, हे जे आलूची टिक्की आहे ती अशी थोडीशी दाबून घेतली, फोडून घेतली अशी, आणि त्याच्यावर मी हा जो रगडा आहे तो टाकून घेते आहे. बघा, आणि ही चिंचेची आणि खजुराची चटणी घालायची आहे. उपवासाला सुद्धा चालू शकते, कारण खजूर आहे याच्यामध्ये आणि थोडंसं गूळ घातलेलं आहे. तर थोडंसंच होतं क्वांटिटी म्हणून मी इथे अजून एक आलूची टिक्की फोडून घातलेली आहे आणि थोडंसं पुन्हा इथे हा जो रगडा आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि चिंचेची चटणी ज्याप्रमाणे आपण रगडा पेटीस करतो त्याचप्रमाणे हे इथे तयार करायचं आहे. आणि थोडंसं इथे मी हिरव्या मिरच्यांचा हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे, म्हणजे वाटून घेतलेल्या आहे, कारण उपवास आहे त्याच्यामुळे बाकी काहीच चालत नाही आपल्याला. तर आणि आता हे बघा, इथे साबुदाण्याचा सॉरी आलूचा जो किस आहे तो घालून घ्यायचा आहे, चुरा करून घेतलेला आहे मी. आलूचा किस थोडा व्यवस्थित नाही आहे माझ्याकडचा, जो मी उन्हाळ्यात वाळवणामध्ये केला होता तो, पण तरीसुद्धा छान लागते असंही. आणि नसेल तर तुम्ही चिप्ससुद्धा करू शकता. मी असं डेकोरेशन म्हणून टाकायचं आहे आणि थोडेसे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर बघा घरच्या साहित्यांमध्ये आणि थोडंसं तिखट मीठ इथे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला एकदम मस्त असा रगडा पॅटीस घरच्या साहित्यांमध्ये अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो आणि खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. जरी इथे दिसायला थोडंसं असं दिसत असेल तरी पण खायला एकदम छान असा झालेला आहे आणि खूप सुंदर याचा असं टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. बघा तुम्ही इथे रेडीमेड शेव वगैरे टाकू शकता, जी उपवासाची शेव वगैरे मिळते तीसुद्धा तुम्ही टाकू शकता, किंवा मग माझ्या चॅनलवर इथे उपवासाची शेवचा व्हिडिओ आहे तर तिथे जाऊन तुम्हीसुद्धा बघू शकता कशा प्रकारे उपवासाची शेव तयार करतात. तर तर अशा प्रकारे खूप छान असा रगडा पॅटीस तयार करून दाखवते. बघा किती छान असं याचं टेक्स्चर आहे बघा, आणि खायला तर खूपच चविष्ट झालेला आहे. तर तुम्ही या आषाढी एकादशीला नक्कीच हा उपवासाचा रगडा पॅटीस किंवा आलू चाट याला म्हणतात, तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.